अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण पाहणार आहोत आता आपली देवी आई, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची देवी आई तुळजाभवानी निद्रा अवस्थेत आहे. तर एक आज प्रसंग घडला म्हणून म्हटलं की आज तुमच्यासोबत ही माहिती शेअर करावी. म्हणजे आज मुलीला स्कूलमध्ये सोडून येताना असं कळलं की देवी आई निद्रा अवस्थेत आहे माहित आहे, पण देवी आई निद्रा अवस्थेत असताना देवपूजा आमच्या घरामध्ये 5 दिवस केली जात नाही असा प्रश्न, म्हणजे अशी माहिती मला समोरून मिळाली. का केली जात नाही असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की तुळजापूरची तुळजा आई, आपली तुळजाभवानी देवी आता निद्रा अवस्थेत आहे, या वेळामध्ये आम्ही देवपूजा देखील करत नाही, घंटी देखील वाजवत नाही, अशा पद्धतीची माहिती मला मिळाली. तर हे कितपत योग्य आहे आणि हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे का आपल्याला, हेच आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्त मोठा नाही करणार, पण अतिशय महत्वाची आणि मला न पटलेली अशी माहिती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. बघा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी आई आपल्या भक्तांना शक्ती, संरक्षण, बळ कायम सतत देतच असते आणि तिची श्रद्धा, उपासना आपण म्हणजे आपल्या अंतःकरणापासून आपण तिची जितकी होईल तितकी आपल्या कुलस्वामिनीची आपण सेवा, उपासना, आराधना करत असतो. आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत की तुळजाभवानी आई देवीच्या मंचकी निद्रेबद्दल आज सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. बघा, वर्षातून तब्बल 21 दिवस आई निद्रा अवस्थेत असते. फक्त हे 5 दिवसच असते का? नाही, वर्षातले तब्बल 21 दिवस देवी आई आपली कुलस्वामिनी निद्रा अवस्थेमध्ये गेलेली असते. एक तर शाकंभरी पौर्णिमेच्या टायमिंगला त्यावेळेस एक गेलेली असते, पितृपक्षामध्ये एक वेळेस म्हणजे नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर एकदा निद्रा अवस्थेमध्ये असते आणि नवरात्री संपल्यानंतर एकदा निद्रा अवस्थेमध्ये असते. मग जेव्हा जेव्हा देवी निद्रा अवस्थेत असणार त्यावेळेस तुम्ही देवपूजा करणार नाही का? त्यावेळेस देवांना झाकून ठेवणार का? अशी प्रथा आहे की देवी आई आता नवरात्रीनंतर निद्रा अवस्थेत गेली आहे, ती सीमोल्लंघन करून आलेली आहे, त्यामुळे ती दमलेली आहे, थकलेली आहे, अर्थात ती निद्रावस्थेत गेलेली आहे, पण तिच्या मूळ रूपामध्ये म्हणजे जिथं तिचं शक्तिपीठ आहे तिथली मूर्ती आपली तुळजाभवानी देवीची मूर्ती, तिथली मूर्ती निद्रावस्थेत आहे. याचा अर्थ असा नाही की आपल्या घरातली देवपूजा आपण बंद करणं. भरपूर लोकांच्या घरी एक प्रकारे पांढरा कपडा देवघरावरती बांधला जातो किंवा एखादा पडदा ओढला जातो. 9 दिवस 5 दिवस देवीला ना दिवा लावला जातो, ना नैवेद्य दिला जातो, ना घंटी वाजवली जाते. का? तर देवी निद्रा अवस्थेत आहे.
बघा, काल म्हणजेच दसऱ्याला देवी आई निद्रावस्थेमध्ये गेलेली आहे. आता कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ती निद्रावस्थेत असणार आहे. कोजागिरी पौर्णिमा संपली की देवी उठून परत सिंहासनावरती बसणार आहे. देवी निद्रावस्थेत गेली म्हणजे काय हो? देवी झोपी गेली. अरे देवी झोपी गेल्यानंतर आपलं काय होईल? आपण राहू का? नाही राहू शकत. देवीचं अस्तित्व जर निद्रावस्थेत गेलं, देवी निद्रावस्थेत जाते म्हणजे ती झोपलेली असते का? नाही, तिचं सगळ्या भक्तांवरती लक्ष असतं, कोण काय करतं कोण काय नाही. फक्त ती विश्रांती घेत असते, झोपी जात नाही. एवढं एक लक्षात घ्या. ज्यावेळेस देवी आई निद्रावस्थेत जाईल त्यावेळेस आपल्या या पृथ्वी तलावावरती काही राहील का? ना आपण, ना किडे, ना मुंग्या, ना काही, ना काही, काही देखील, निसर्ग देखील काही राहणार नाही. ते देवीचं जे दैवी तत्व आहे ते पृथ्वी तलावावरती आहे, जे आपल्याला शक्ती प्रदान करतं, संरक्षण प्रदान करत असतं आणि यामुळे आता आपण आहोत, एवढे एक लक्षात घ्या. त्यामुळे देवी पूर्णपणे झोपी जात नाही. हा एक प्रकारे मनामधली जे, आणि शास्त्रात असं सांगितलेलं नाहीये की देवी मूळ पीठावरती आपली देवी निद्रावस्थेत गेलेली आहे तर तुमच्या घराला देखील, घरातील देवघर देखील पूर्ण निद्रावस्थेमध्ये घालवायचा. हे अतिशय चुकीची पद्धत आहे, ही तुम्हाला मोडून काढायची आहे. बघा, निद्राचे प्रकार तुम्हाला मी सांगते. बघा, एक प्रकारे दोन पलंगावरती ती निद्रावस्था घेत असते. एक चांदीचा मंचक असतो आणि एक लाकडी मंचक असतो. आता मंचकी निद्रा, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आदिशक्ती ही वर्षातून 21 दिवस निद्रावस्थेत असते आणि वर्षातले राहिलेले 344 दिवस ती देवी अष्टोप्रहर जागरूक असते. देवीची मंचकी निद्रा 21 दिवसात विभागली गेलेली आहे. या निद्राचा उद्देश भक्तांना आशीर्वाद देणे आणि त्यांच्या भक्तीचा अनुभव वाढवणे हा आहे. नाही की आपली सगळी सेवा उपासना सगळं काही सोडून द्यायचं, निवांत बसायचं, असं नाहीये. बघा, निद्राचे तीन प्रकार आहेत, घोर निद्रा, श्रम निद्रा आणि मोह निद्रा. घोर निद्रा केव्हा घेते? घोर निद्रा ही नवरात्रीच्या अगोदर घेतली जाते, म्हणजे पितृपक्षामध्ये ती घोर निद्रेमध्ये गेलेली असते. देवी योग निद्रेत असताना महिषासुराशी युद्ध करण्यासाठी तयारी करत होती. महिषासुराच्या अत्याचाराच्या वाढीमुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीला जागे केले. जागे झाल्यावर देवीने घोर रूप धारण केले होते, घोर रूप प्रगट केले होते, ज्यामुळे तिला या निद्रेला घोर निद्रा असे देखील म्हटले जातात. ही निद्रा भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या या काळामध्ये चांदीच्या मंचकावरती असते. देवी भाद्रपद अमावस्याला पुन्हा सिंहासनावरती आरूढ होते आणि नवरात्रीला प्रारंभ होत असतो. आणि श्रम निद्रा केव्हा होते? घोर निद्रेतून जागे होऊन देवीने महिषासुरासोबत चाललेले अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयारी केली. 9 दिवस असुरांसोबत तिने युद्ध केलं. 9व्या दिवशी असुर शरण आला आणि देवीच्या चरणी देवीच्या चरणी स्थान मागून देवतांची माफी मागितली. यावेळी 9 दिवस युद्धामुळे देवीला थकवा आला होता. शारदीय नवरात्रानंतर 5 दिवसाची निद्रा घेते, यालाच श्रमनिद्रा असं म्हटलं जातं. म्हणजे आता जी देवी आई निद्रा घेतली आहे ती श्रमनिद्रा आहे आणि ही निद्रा दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत अशी 5 दिवसाची ही निद्रा असणार आहे. आणि ही निद्रा आपल्या देवी आईला आलेला अहमदनगरचा जो लाकडी मंचक आहे त्यावरती ही निद्रा घेतली जाते, लाकडी मंचकावरती. आणि कोजागिरी पौर्णिमेनंतर देवी पुन्हा सिंहासनावरती आरूढ होत असते आणि हा पलंग आणण्याचा मान नगरच्या तेल्याचा आहे. नगर देखील पलंगे कुटुंबीय हा पलंग दरवर्षी आणत असतात. हा पलंग गोडगाव येथे दरवर्षी नव्याने बनवला जातो. अशा प्रकारे तुम्हाला कळलं असेल श्रमनिद्रा. महिषासुराचा वध केल्यानंतर देवी थकलेली होती, तिला थोडीशी विश्रांतीची गरज होती, म्हणून तिने श्रमनिद्रा घेतलेली आहे. पूर्णपणे देवीचं अस्तित्व कधीच झोपी जात नाही, एवढं लक्षात घ्या. आपल्याला देखील थकवा येतो, आपलं देखील पूर्ण म्हणजे तरुणपण म्हातारपण गेल्यानंतर एक प्रकारे आपण झोपी जातो कायमचेच. असं काही देखील नाहीये, म्हणजे सगळंच बंद करायचं, सेवा उपासना आराधना अजिबात बंद करायची नाही. आणि तिसरी निद्रा आहे मोहनिद्रा. शाकंभरी नवरात्र ज्या वेळेस असते त्यावेळेस देवीच्या चांदीच्या मंचकावर पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी या काळात निद्रिस्त असते. मोहनिद्रा सृजनाचे प्रतीक असते, कारण याला 9व्या दिवशी तुळजाभवानीचा प्रकट दिवस असतो. या मोहनिद्रेत देवी भौतिक जगताच्या दृष्टीने विश्रांती घेत असते, जी नव्या सृजनासाठी आवश्यक आहे. हे 9 दिवस म्हणजे 9 महिन्याचे सूचक आहे. जसे 9 महिन्यांचे सृजन होते तसाच हा कालावधी असतो. अशा पद्धतीने मोहनिद्राची ही माहिती आहे. तुम्हाला समजलं असेल निद्रा अवस्था या 3 प्रकारच्या आहेत देवीच्या, घोर निद्रा, श्रम निद्रा आणि मोहनिद्रा. यापैकी जी मोहनिद्रा श्रम निद्रा आहे ती आता देवीने धारण केलेली आहे. म्हणजेच कालपासून दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ही देवी श्रमनिद्रेमध्ये असणार आहे. अशा पद्धतीने ही माहिती आहे. आता तब्बल वर्षातले 21 दिवस देवी जर निद्रा अवस्थेमध्ये जात असेल आणि त्या 21 दिवसापैकी तुम्ही काही दिवस देवीला निद्रा अवस्थेत गेली तर तुमचं देवघर बंद करून ठेवत असाल, तेव्हा देवघरावरती पडदा ओढत असाल तर अतिशय चुकीची गोष्ट आहे ही. माझ्या मान्यतेनुसार तर चुकीची गोष्ट आहे. कारण बघा, एक प्रकारे या दिवसामध्ये आपण जितक्या शक्य होतील तितक्या आपण सेवा आराधना केले पाहिजे. कारण महिषासुराचा वध केल्यानंतर देवी आई थकलेली आहे, सीमोल्लंघन केल्यानंतर देवी आई पूर्णपणे तिला थकवा आलेला आहे, तिने विश्रांती मागून घेतलेली आहे. तिने विश्रांती घेण्यासाठी हे 5 दिवस निवडलेले आहेत. विश्रांतीचा अर्थ काय? देवी विश्रांती घेत असते, विश्रांती घेते म्हणून आपलं देवघर आपण आपलं देवघर पूजायचं नाही, देवघरामध्ये पूजा करायची नाही, घंटी वाजवायची नाही, नैवेद्य दाखवायचं नाही, आरती लावायची नाही, पडदा झाकून ठेवायचा, अतिशय चुकीची पद्धत आहे. असं कुठेही कोणत्याच शास्त्रात असं सांगितलेलं नाहीये की मूळ पीठावरती आपली जी देवी आहे ती जर तुमच्या मूळ पीठावरची आपली आई जर निद्रा अवस्थेमध्ये गेलेली आहे तर तुमच्या देवघरामधले देव देखील तुम्ही निद्रा अवस्थेमध्ये घालवायचे. देवाला घंटी वाजवायची नाही, हे ते ते. आता बघा, एक प्रकारे घंटी वाजवल्यानंतर देवीची झोप मोडते, हे देखील मी ऐकलं सकाळी. घंटी देखील वाजवायची नाही, घंटी वाजल्यानंतर देवीची झोप मोडते. तुम्ही टीव्ही लावता, लाऊडस्पीकर लावता, घरामध्ये भांडण तंटे होतात, आरडाओरडा होतो, भांड्यांचा आवाज येतो, तो तर कशाला करायचा, मग तोही नाही करायचा. अशी देखील बघा. त्यामुळे चुकीच्या मान्यतांना बळी पडू नका, अंधश्रद्धा पसरवू देखील नका आणि अंधश्रद्धेला बळी देखील पडू नका. बघा, एकाने सांगितलं म्हणून लगेच दुसऱ्याने करायचं असं देखील करू नका. उलट या दिवसामध्ये जितकी होईल तितकी देवीची सेवा, उपासना, आराधना करा. याचं दुपटीने फळ तुम्हाला मिळत असतं, दुपटीने तिपटीने तुम्हाला फळ मिळतं. आणि तुम्ही या दिवसामध्ये 5 दिवसामध्ये सेवा करून पहा आणि अनुभव घ्या, मग तुम्हाला समजेल की काय सत्य आणि काय असत्य आहे. बघा, आता जे मला पटलं नाही ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, पण तरी देखील काही माझ्याकडून चूक झाली असेल, तुम्हाला आवडलं नसेल तर आत्ताच माफी मागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच आपल्या ज्या चालीरीती, रूढी, परंपरा आहेत, कुठेतरी आपण पहिल्यापासून कुठे कुठल्या कुठल्या घराण्यात त्या प्रथा चालू आहेत, पण अतिशय चुकीची पद्धत आहे, शास्त्रात असं कुठेही सांगितलेलं नाहीये. तरी देखील तुम्हाला काही वाईट वाटलं असेल, तुमचं मन दुखलं असेल, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर माफी असावी. नक्कीच नक्कीच तुम्हाला काही वाटलं असेल, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.